नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ताज्या मटारापासून मटार भात. हा मटार भात झटपट आणि लवकर होणार आहे. दोन ते तीन शिट्यामध्ये मटार भात होतो. तर चला त्याची आपण recipe बघूया. एका कुकरमध्ये मी तेल घेतलं आहे तीन ते चार चमचे. त्याच्यामध्ये हा उभा कांदा कापला आहे मी दोन. आता तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि त्याला लालसर व्हायला द्यायचं आहे. त्यामध्ये मी दालचिनीची कढीपत्ता टाकला आहे. आता ह्याच्यामध्ये खडा मसाला टाकायचा आहे. तर खडा मसाल्यामध्ये मी काय काय वापरले सांगते. एक काळी मिरी, दालचिनीची साल, लवंग दोन ते तीन आणि दालचिनीची पान. दालचिनीची पानाला तमालपत्र पण म्हणतात. हा एवढा खडा मसाला आपण वापरला याच्यामध्ये. हा आपला खडा मसाला पण त्या कां कांद्यामध्ये आणि तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. बघ, आपला कांदा पण थोडासा लालसर व्हायला लागला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे पंधरा पाच ते दहा मिनटं तसंच ठेवून द्यायचं आपल्याला. ह्यामध्ये आता आपल्याला बाकीचं जे साहित्य टाकायचं ते टाकूया. त्यामध्ये मी टॅमॅटो टाकलं आहे, हे उभे काप केले त्याचे पण. हा एक टॅमॅटो आहे, तोही त्या तेलामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा एकत्र टॅमॅटोही. त्यामुळे बघा टॅमॅटो पण थोडासा नरम पडला आपला, कांदाही लालसर झाला आहे, तेलात एकजीव झाले सर्व हे. तर त्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट टाकूया. हे मी लाल तिखट टाकलं आहे दोन चमचे. तेलाला बघा, तेलाला लाल कलर आला आहे. तर ह्यामध्ये मटार, हे पाव किलो मटार आहे. हे मटार पण त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचे कांदा, टॅमॅटो, खडा मसाल्यामध्ये. हे लवकर शिजतात ताजे असल्यामुळे मटार, आणि चवीला पण चांगले असतात. आणि त्यामध्ये बघा त्याला पण तेल चांगलं सुटलं आहे. त्यामध्ये जे मी तांदूळ घेतले होते ते तांदूळ एकत्र जीव कर एक जीव करून घ्यायचे सर्व, म्हणजे जेणेकरून सगळ्याला मटार आणि तांदूळ असं वेगवेगळं राहणार नाही, सर्व एकत्र होऊन जाईल. मग ते कधी कधी असं मिक्स केलं नाही तर तांदूळ वरच्यावर राहतात, मटार एकदा ते शिट्टी झाले, भात झाला की मिक्स करणं कठीण होऊन जातं, त्यामुळे आधीच मिक्स करून घ्यायचं.
आणि त्या अंदाजानुसार चवीनुसार मीठ टाकायचं, कशावर जेवणाला चव येणार नाही. मीठ टाकलं आपण चवीनुसार आणि आता त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. आपण पाणी जेवढं भाताला ठेवतो रेग्युलर तेवढंच पाणी ओतायचं आहे, जास्त पाणी ओतायचं नाही. त्यामुळे भात मग कसं जेवढं पाहिजे तेवढं घेतलं तर भात चांगला सुटसुटीत होतो. आता याला तीन शिट्यामध्ये तीन शिट्या द्यायच्या कुकरच्या. हा आपला झाला मटार भात तयार.